जय खानदेश भाऊ. ठीक आहे. आता का आता आपण एक हिंदीनं उदाहरण आहे जे आपण मागे देखत त्यांना सारखं एकदम सोप्पा भाषेमध्ये सांगत तुम्ही का सहा हजार आठशे रुपये की धनराशि पर अठारह महीनों का साधारण ब्याज बावीस सौ चौरानवे रुपये है, तो ब्याज के वार्षिक दर निकाला. दर काढणे देखा उदाहरण मुदत दिले अठरा महिना, व्याज दिले बावीसशे चौवेचाळीस, धनराशी दिले सहा हजार आठशे रुपये. ज्या टाइम लक्षात ठेवा, ज्या टाइमला मुदत जर तुम्हाला महिना असणार आणि बाकीला बारा लिहावा ना, ठीक, आणि वर्षामध्ये राहिली तर फक्त शंभर लिहावा ना. आता दर आहे व्याज गुणिला शंभर, मुद्दल गुणिला मुदत. आता व्याज किती भेटले बावीसशे चौवेचाळीस गुणिला सूत्र असला शंभर भागीला जी मुदत तुम्ही आली आहे अठरा महिना आणि गुणाला बारा लिहू आणि गुणिला तुम्हाला आला मुद्दल तुम्हाला धनराशी सहा हजार आठशे. ठीक, हा शून्य घ्या, हा शून्य घ्या, हा शून्य घ्या, हा शून्य घ्या. ठीक आहे, तीन चौक बारा, तीन सक अठरा, सतरा चौक अडुसष्ट. ठीक आहे, आता सहा एक सहा, सायंत्रिक अठरा, बावीस मधून अठरा उरणार चार, चौवीस, साई सात बेचाळ, दोन उरणार. ठीक, सात चौक चोवीस. आता काय तीनशे चौऱ्याहत्तर गुणिला एक भागीला सतरा, सतरा एक सतरा एक सतरा, सतरा एक सतरा. ठीक आहे, तुम्हाला का छत्तीस एक सतरा दोन्ही चौतीस. ठीक, सतरा दोन्ही सतरा दोन्ही चौतीस, पुरा तुम्हाला तीन, परत सतरा दोन्ही चौतीस, दरुणा बावीस टक्का. ठीक आहे, भेटूत पुढला व्हिडिओ, तोपर्यंत जय खानदेश.